आपल्या वर्गामध्ये ज्या ज्या वस्तू तुम्हाला दिसत आहेत तर थोडंसं असं चौफेर लक्ष द्यायचं आणि ज्या वस्तू दिसत आहेत, वस्तू असून दे काही असून दे दिसतंय ते मी ओळीने विचारणार, ज्यांना विचारीन त्यांनाच सांगायचं. हां, ते कोणकोणत्या वस्तू आहेत ते मला शब्दरूपाने तुम्ही काय करायचं इथं फळ्यावर सांगायचे. बघून ठेवा वस्तू सगळ्या. हा, पाहिलं सगळ्यांनी?
हो.
हा, आता प्रत्येकानं काय काय पाहिलं ते सांगायचं मला. हा, सांग मला तू.
खुर्ची.
खुर्ची,
आरसा.
आरसा, आदित्य, अथर्व, फळा.
घर. फळा. फळा.
आता मी पहिल्या शब्दाला वाचन कसं करतोय बारकं लक्ष लक्षपूर्वक आहे का? ती खुर्ची. तसं आता उरलेल्या सगळ्या शब्दांना कोणता अक्षर पुढे जोडावं लागेल, कोणता शब्द जोडावा लागेल ते तुम्ही सांगायचं. जसं ती खुर्ची, तसं आरशाला काय म्हणाल रे?
तो आरसा.
तो आरसा. ठीक आहे.
ते घर.
ते घर. छान.
ती खिडकी.
आता मी असेच काही शब्द तुम्हाला सांगतो. हा, आता पुस्तक,
ते पुस्तक.
ते पुस्तक. हम्म? फरशी, अथर्व, ती फरशी.
ती फरशी.
कोणकोणते शब्द आले रे? तो, ती, ते असे तीन प्रकारचे.
तो, ती, ते.
मग तो एखाद्या शब्दापुढे जर तो हा शब्द जोडा अक्षर जोडावं लागलं तर काय आलं, त्याला काय म्हणायचं? पुल्लिंग.
कार्यात्मक व्याकरणामध्ये लिंग हा एक व्याकरणाचा भाग आहे. घरात समाजात बोलताना मूल ज्या पद्धतीने बोलत असतं तिथं लिंगाचा विचार करूनच मुलांची वाक्यरचना होत असते. पण तरीसुद्धा शाळेमध्ये येताना जाणीवपूर्वक त्या गोष्टीची व जबाब जाणीव देणं हा एक ह्या कार्यात्मक व्याकरणाचा भाग असतो.
मी तुम्हाला ते एक तक्ता तुमच्या समोर ठेवतोय, हम्म? आणि काही शब्द मी तुमच्याकडे देतोय कार्ड. हा, म्हणजे ते तो, ती, ते. मी तुमच्याकडे शब्द कार्ड देतोय, ते काय करायचे तुम्ही या तक्त्यावर ठेवायचे.
कागद, शेळी, राव, उगम.
उगम, बरोबर आहे. वाचून दाखव की.
तो कागद, तो चंद्र.
हां, ठीक आहे. हम्म. तर तीच्या पुढं, तीच्या खाली कोणते शब्द येतील?
ती शेळी.
हां, आता कोणता शब्द राहिला का तुझ्याकडं?
उगम आणि राव.
उगम आणि राव.
राव.
बर, ठीक आहे. मग उगम हा शब्द कोणत्या ठिकाणी ठेवशील तू?
तो उगम.
तो उगम ठेव बरोबर तिथं. आलं लक्षात?
अशा अनेक प्रकारचे शब्द मुलांच्या समोर ठेवले, त्याचे वर्गीकरण मुलांना करायला लावलं आणि नंतर त्या शब्दाचा वाक् शब्द सांगितला गेला की हे स्त्रीलिंग आहे, हे पुल्लिंग आहे, नपुसक नपुसकलिंग आहे याला म्हटलं जातं. तर मूल सहजतेनं लिंग म्हणजे काय आणि लिंगामध्ये कशाचा समावेश होत जातो, कुठल्या शब्दांचा कुठल्या लिंगामध्ये समावेश होतो, सहजतेने स्वतःचे स्वतः शिकत जातात. शिक्षकांनी अनेक प्रकारचे शब्द संग्रही ठेवायचे आहेत. छोटे छोटे पट्ट्या शिक्ष शिक्षकांनी ह्या शब्दांच्या तयार करायच्या आहेत आणि ते शब्द मुलांना वर्गीकरणासाठी द्यायचे आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये शिक्षकांनी आजूबाजूला जी मुलांनी शब्द ऐकलेले आहेत त्याचा शुभ मुलांना संग्रह करायला लावायचा आहे आणि त्या संग्रहाचं पुन्हा मुलांना वर्गीकरण करायला लावायचं आहे.
हे सगळे शब्द बरोबर आहे. म्हणजे पुल्लिंगी शब्द दहा, स्त्रीलिंगी असणारे शब्द दहा आणि नपुसकली असणारे शब्द किती आणायचे? दहा. असे प्रत्येक प्रकाराचे दहा दहा शब्द उद्या येताना वहीवर लिहून स्वच्छ आणि सुंदर अक्षरात लिहून आणायचे.